नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, मानिनीचा तिसरा मुलगा युग हा अचानकपणे घरी आलेला असतो. त्याचा वैयक्तिक त्याने तिकडे कोणता तरी गोंधळ करून ठेवलेला असतो आणि घरात कोणाला माहिती होऊ नये असं त्याला वाटत असतं. आता वसुंधरा आणि रम्या त्याला हाताशी धरून घरातल्यांमध्ये सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करू लागतात, परंतु युगला मानिनीने सर्व सांगितलेलं असतं. आता युगसुद्धा त्यांच्या विरोधात जातो आणि म्हणतो, मला आधी तुमच्याबद्दल सहानुभूती वाटत होती अशा कपड्यांमध्ये पाहून. मी माझ्या वसू आत्या आणि ताईला मी अशा अवस्थेत पाहू शकत नव्हतो, परंतु आता कळतंय की तुम्ही तेच डिझर्व करता. त्यानंतर वसुंधरा म्हणते, अरे जे मी केलं ते माझ्या मुलीसाठी केलं, तुझ्या आईने नसतं का केलं काही पण, कोणत्याही थराला नसती का गेली? तो म्हणतो, माझी आई वेगळी आहे, माझी आई तिला हवं ते मिळवण्यासाठी घरात त्यांची मनं अशी तुमच्या पद्धतीने दुखवणार नाही आणि तिच्याबद्दल तर तुम्ही बोलूच नका. रम्या म्हणते, अरे पण तू सुद्धा आमच्यावरती विश्वास ठेवत नाही आहे आणि तो रागाने तिथून निघून जातो.